नमस्कार मंडळी, आज आपण रसरशीत आंबट तिखट चवीचा चटकदार methamba बनवणार आहोत. हा methamba चवीला अप्रतिम आणि भन्नाट लागतो. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये methamba बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ही एक कैरी घेतली आहे. या कैरीचे वजन पाव किलोच्या आसपास आहे. या कैरीची साल काढून नंतर आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे लहान फोडे असल्यामुळे आपण आपल्याला हव्या असतील तेवढ्याच फोडी घेऊ शकतो. जास्त मोठ्या फोडी असतील तर कधी कधी आपल्याला पूर्ण खायची नसेल तर वेस्ट होईल. इथे गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे. या पातेल्यामध्ये मोठे तीन ते चार चमचे तेल ओतूया. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये राई टाकूया. राई तडतडल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मेथीदाणे टाकायचे आहेत. आपण methamba बनवत आहोत त्यामुळे आपल्याला यामध्ये मेथीचे दाणे थोडे जास्तीच घ्यायचे आहेत, म्हणून मी ते अर्धा चमचा मेथीदाणे घेतले आहेत. हे परतून घेऊया. आता दोन चिमटे हिंग पावडर टाकूया. नंतर हिंग मिक्स करून घेऊया आणि आपल्याला आता कैरीच्या फोडी टाकून मिक्स करून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडी मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला दीड चमचा काश्मीरी चिली पावडर टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. इथे मी आणलेली कैरी जास्त आंबट नसल्यामुळे मी इथे दीडशे ग्राम गुळाचा वापर केला आहे. तुम्ही घेतलेली कैरी जास्त आंबट असेल तर त्यानुसार तुम्हाला गुळाचे प्रमाण कमी जास्त करावे लागेल. आणि इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे. तुम्हाला साध्या पिवळसर रंगाच्या गुळाचा वापर करायचा असेल तर करू शकता. हा गूळ या कैरीमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर या कैरीच्या फोडी गुळात शिजवून घ्यायच्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटे मंद आचेवर शिजवून घेऊया. झाकण काढून पाहूया. गूळ पहा चांगला विरघळला आहे, परंतु कैरीच्या फोड्या अजून थोड्या शिजायला पाहिजेत आणि गुळाचा हा पाक आपल्याला अजून घट्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा दाटसरपणा हवा आहे, म्हणून आपण अजून दहा मिनिटे मंद आचेवर शिजवून घेऊया. आता बघू शकता आपल्या ह्या पाकाला छान दाटसरपणा आला आहे आणि कैरीच्या फोडीसुद्धा छान शिजल्या आहेत. आपला methamba इथे तयार झाला आहे.
आणि तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त आणि भारी दिसतोय methamba. हा methamba आपण चपातीबरोबर किंवा असाच देखील खाऊ शकतो. चोवीस तासामध्ये या कैरीच्या फोडी या पाकात छान मुरतात आणि मेथांबाची चव दुप्पटीने वाढते. मेथांब्याचा रंग जर तुम्हाला असाच हवा असेल तर तुम्ही ही बरणी फ्रीजमध्ये ठेवली तर मग त्याचा रंग बदलणार नाही. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.